नमस्कार, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल आणि तुम्ही तुमच्या पाल्यांसाठी शिष्यवृत्तीचा क्लेम करत असाल तर तुम्हाला एक एरर होतो, तो म्हणजे स्कीम कॅनॉट बी क्लेम्ड आणि खाली ऑप्शन आहे you cannot apply to claim within same year. आता यामध्ये काही चेंजेससुद्धा असू शकतात. ही जी लाईन आहे ह्यामध्ये तुम्हाला दुसरासुद्धा ऑप्शन येऊ शकतो, पण मेजरली हाच एक ऑप्शन येतो. आणि ज्यांनी आपल्या पाल्यांसाठी ऑलरेडी शिष्यवृत्तीचा क्लेम केलेला आहे तर त्यांच्यासाठी काही सूचना आहेत. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा राहणार आहे आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला काही हरकत नाही आहे. बांधकाम कामगारांना स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना काही अडचणी येत आहेत, क्लेम केलेला आहे तरीसुद्धा तो क्लेम भेटत नाही आहे. मेजरली त्या काही अडचणी आहेत. आता त्या काही अडचणी कोणत्या आहेत हे आपण पाहणारच आहोत, पण त्याचबरोबर ह्या शिष्यवृत्तीचा क्लेम करताना जी डॉक्युमेंट लागणार आहे ह्याचीसुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पहा, या ठिकाणी तुम्हाला क्लेम करता येत नाही, सगळ्यात मोठी अडचण तर हीच आहे. आणि ज्यांनी क्लेम केला आहे त्यांना आणखी क्लेमचं जे पैसे आहेत ते पैसे भेटलेले नाही आहेत किंवा जे स्कॉलरशिप आहे ती स्कॉलरशिप भेटली नाही आहे. सो अप्लाय करताना तुम्हाला जी डॉक्युमेंट सांगितले आहे ते डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित अप्लाय केले आहेत की नाही ते चेक करा. सो असं होऊ नये की तुम्ही पॅन कार्डच्या ठिकाणी आधार कार्ड आणि आधार कार्डच्या ठिकाणी पॅन कार्ड अपलोड केलं आहे. सो असं जर झालं असेल तर शंभर टक्के तुमची ती चूक असणार आहे आणि त्याच्यामुळेच तुमचा क्लेम रिजेक्ट होणार आहे. भले त्याचा तुम्हाला एस एम एस नाही आला तरीसुद्धा शंभर टक्के तो तुमच्या चुकीमुळे भविष्यात त्याची पडताळणी होणार आणि पडताळणी झाल्यानंतर तो क्लेम हंड्रेड पर्सेंट रिजेक्ट होणार. सो पहिला तर तुम्हाला डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायची होती, ते तुम्ही व्यवस्थित अपलोड केलेली नाहीत. सो हे एक रिझन झालं. आता हे समजून घ्या की जी डॉक्युमेंट अपलोड करायची होती ते डॉक्युमेंट काय आहे. पहिला जो बांधकाम कामगार आहे त्या बांधकाम कामगाराच्या पाल्याची, मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो, तर त्याचं जे बोनाफाईड आहे ते बोनाफाईड या ठिकाणी चालू वर्षाचं पाहिजे आहे आणि त्याच्यावरती एक जी नोट आहे ती नोट त्यामध्ये फिक्स पाहिजे आहे. आता ती नोट काय आहे म्हणजे जे तुमचं हेडमास्टर आहे किंवा जे प्रिन्सिपल आहे हे तुम्हाला बोनाफाईड देताना त्या ठिकाणी त्यांना एक टीप मेन्शन करायची होती. ती टीप काय आहे आता ही रिपीट सांगत नाही, मागचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये ती टीप काय आहे ते मी सांगितलेलं आहे. इथं आय बटनवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता किंवा व्हिडिओच्या शेवटी तो तो व्हिडिओ अटॅच केला जाईल. बघा, त्यामध्ये सुद्धा डॉक्युमेंट मी सांगितलेले आहेत आणि इथं सुद्धा रिपीट सांगतोय. सो don't वरी, दोन्ही व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितपणे पाहून घ्या. आणि इथं जे डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे त्यामध्ये मुलाचं आधार कार्ड आहे, आणि जे बोनाफाईड आहे ते ज्या इयत्तेमध्ये तो शिकत आहे त्या इयत्तेमध्ये ज्यावेळेस त्याने ॲडमिशन घेतलं आहे त्या चालू वर्षाचं जे बोनाफाईड आहे तेच तुम्हाला घ्यायचं होतं. सो हे चालू वर्षाचं बोनाफाईड या ठिकाणी लागणार आहे. यानंतर मुलाचे कॉलेजचे किंवा शाळेमध्ये जर शिकत असेल तर शाळेचे जे ओळखपत्र आहे किंवा जी आयडेंटिटी आहे ती आयडेंटिटी कार्ड तुम्हाला लागणार आहे. मेक शुअर करा की त्या आयडेंटिटी कार्डवरती सुद्धा जे चालू वर्ष आहे ते वर्षसुद्धा त्यावरती मेन्शन असलं पाहिजे आहे. यानंतर महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे रेशन कार्ड. पहा, या ठिकाणी फक्त रेशन कार्डच या ठिकाणी त्यांना अपलोड नाही करायचं, तर त्या रेशन कार्डमध्ये जो विद्यार्थी आहे ज्याचा आपण शिष्यवृत्तीचा क्लेम करतोय त्या विद्यार्थ्याचं नाव त्या रेशन कार्डमध्ये शंभर टक्के असलं पाहिजे आहे. जर त्या विद्यार्थ्याचं त्या रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर हा जो क्लेम आहे तो शंभर टक्के रिजेक्ट होणार आहे. आणि जर कोणी असं सांगत असेल की ह्या रेशन कार्डमध्ये त्या विद्यार्थ्याचं नाव नाही आहे आणि तरीसुद्धा आम्हाला क्लेम भेटलेला आहे, भविष्यात जाऊन तुम्हाला अडीअडचणी येऊ शकतात. सो मेक शुअर करा ह्या गोष्टी तुमच्या जे रिकमेंड आहेत त्या रिकमेंड गोष्टी तुम्ही त्याची पूर्तता करताय की नाही. आता ही जी रिक्वायरमेंट आहे ह्याची तुम्ही पूर्तता जर केली असेल तरच तुम्ही ओरिजिनल बांधकाम कामगार असाल, अदरवाईज जो तुम्ही क्लेम करताय तो फेक क्लेम असणार आहे. यानंतर महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे चालू बँक पासबुक. आता इथं महत्त्वाची गोष्ट काय आहे तर हे बँक पासबुक तुम्हाला तुमच्या पाल्याचं नाही आहे. होय मंडळी, हे तुम्हाला तुमच्या पाल्याचं नाही आहे, तर स्वतः ॲज अ लेबर म्हणून तुम्ही स्वतः बांधकाम कामगार असाल तर स्वतःचं जे पासबुक आहे ते पासबुक तुम्हाला तिथं अपलोड करायचं आहे. जी शिष्यवृत्ती तुमच्या पाल्यांना मिळणार आहे ती शिष्यवृत्ती तुमच्या नावे तुमच्या पाल्यांना मिळणार आहे. ह्यासाठी तुमचं बँक पासबुक त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे, ना की विद्यार्थ्याचं या ठिकाणी अपलोड करायचं आहे. सो तुमच्या बँकेला आधार लिंक असणे गरजेचं आहे. बँक खातं चालू पाहिजे आहे, जेणेकरून हे जे शिष्यवृत्तीचे पैसे आहेत हे शिष्यवृत्ती तुम्हाला डी बी टीद्वारे मिळणार आहे. सो मेक शुअर करा की जे तुम्ही इथून पुढं बँकेचं पासबुक तुम्ही शिष्यवृत्तीसाठी देताय ते बांधकाम कामगाराचं स्वतःचं असणे गरजेचं आहे. यानंतर महत्त्वाची गोष्ट काय, ज्यांचं रिन्युअल झालेलं नाही आहे त्यांना रिन्युअल करणे बंधनकारक आहे. त्याशिवाय हे जे तुम्ही क्लेम करताय ते क्लेम तुमचे मंजूर होणार नाही. सो मेक शुअर करा की तुमचं रिन्युअलची तारीख असेल तर ते त्या तारखेला तुम्ही रिन्युअल करून घ्या.
पहा, या ठिकाणी काही कामगार असे आहेत की डिसेंबरमध्ये दोन हजार चोवीसला त्यांनी या ठिकाणी शिष्यवृत्तीचा क्लेम केलेला आहे आणि दोन हजार पंचवीसच्या जानेवारीमध्ये या ठिकाणी त्यांचं रिन्युअल आहे. सो या ठिकाणी हे जे रिन्युअलची डेट आहे ती रिन्युअल तुम्हाला करणे गरजेचं आहे, ते बंधनकारक आहे. अदरवाईज ह्या तुम्ही क्लेम दोन हजार चोवीसमध्ये किंवा जे मागच्या वर्षी किंवा मागच्या महिन्यात जरी केलेलं असेल, कामगार मित्रांनो व्यवस्थितपणे समजून घ्या, तुमची रिन्युअलची डेट एक दोन महिन्याच्या पुढची असेल आणि एक दोन महिन्या अगोदर तुम्ही जर तो क्लेम केलेला असेल तर जी तुम्हाला तारीख मिळाली आहे रिन्युअलची त्या तारखेला तुम्ही रिन्युअल करणे तुम्हाला बंधनकारक आहे. आता ह्यामागचं एक प्रमुख कारण काय आहे तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर स्कॉलरशिपचा ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तर यावर्षी तुम्हाला स्कॉलरशिपसाठी एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतरच या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. बघा, हा एक मुख्य बदल आहे, त्याच्यामुळे हा जो बदल आहे ते तुम्हाला लक्षात घेणे गरजेचं आहे. यानंतर दुसरं कारण काय असू शकतं तर हे डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित अपलोड केले नाही आहेत आणि ह्यानंतर हा जो क्लेम आहे किंवा जे रिन्युअल आहे यामध्ये थोडीशी तफावत असेल किंवा चूक काहीतरी असेल, एवढंच एक कारण आहे. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही कारण नाही आहे. सो मेक शुअर करा की हे जे दोन कारणं महत्त्वाचे आहेत ते सांगितलेले आहे, ह्याची पूर्तता तुम्ही करताय की नाही आहे. जर ह्याची पूर्तता तुम्ही करत नसाल तर तुम्हाला ही शिष्यवृत्ती मिळणार नाही आहे.
पहा, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट काय आहे तर ज्यावेळेस तुम्ही बोनाफाईड घेताय शाळेकडून किंवा कॉलेजकडून तर जे सर्टिफाईड करणारे जे प्रिन्सिपल किंवा जे मुख्याध्यापक आहेत त्यांनी त्या बोनाफाईडवरती मेन्शन केलं पाहिजे आहे. एक महत्त्वाची टीप, काय मेन्शन करणं गरजेचं आहे हे पाहण्यासाठी या व्हिडिओवरती क्लिक करा आणि शिष्यवृत्तीचा क्लेम न चुकता करायचा असेल तर हा व्हिडिओसुद्धा नक्की पाहून घ्या.